कोणी लिहिलंय कळू शकलं नाही, पण छान लिहिलंय. कधी कधी मला वाटतं विद्यार्थी व्हावं आणि विंदा मास्तरांच्या वर्गात बसावं. कुणाकडून काय घ्यावं हे त्यांनी शिकवावं. वर्गातून बाहेर पडताना विंदांकडून कवितेची हिरवी पिवळी शाल घ्यावी, आयुष्यभरासाठी समाधानानं अंगावर ओढून घ्यावी. कधी कधी मला वाटतं साने गुरुजींच्या वर्गात बसावं, श्यामची आई लिहिणाऱ्या प्रेमळ श्यामला अनुभवावं, त्यांच्या डोळ्यातलं अपार प्रेम माया अनुभवावी, खरा तो एकची धर्म शिकवण त्यांच्याकडून घ्यावी. कधी कधी मला वाटतं बोरकरांच्या वर्गात बसावं, त्यांचे सागरासारखे सागरापरी गहिरे डोळे अनुभवावे, जे जीवन त्यांना कळले हो ते मलाही शिकवाल का विचारावं. कधी कधी मला वाटतं कुसुमाग्रजांच्या वर्गात जावं, कशास आई भिजवीसी डोळे त्यांच्याकडून ऐकावं, रात्रीच्या गर्भातील उषःकालाची आशा जागवीत निघावं, पाठीवर तात्यासाहेबांचा हात असावा, लढ रे पोरा ऐकताना कणा ताठ व्हावा. कधी कधी मला वाटतं शांताबाईंकडे जावं, ऋतू हिरवा ऋतू बरवा कुठे भेटला जाणून घ्यावं. माझे जीवन गाणे लिहिणाऱ्या पाडगावकरांच्या वर्गात एक चक्कर मारावी, विचारावं त्यांना, व्यथा असो आनंद असो तुम्ही गात कसे राहता, आनंदाच्या रसात न्हात कसे राहता. त्यांच्या चष्म्या आडच्या प्रेमळ मिश्किल डोळ्यात खोल खोल डोकावून बघावं, शतदा प्रेम करावेचं रहस्य समजून घ्यावं. कधी कधी मला वाटतं ग्वाल्हेरला तांब्यांकडे जावं, कळा ज्या लागल्या जीवा त्या जीवाला भेटावं, दिवसभर त्यांच्याजवळ राहावं, पहाटे त्यांच्याकडून घनतमी राज्य करणाऱ्या शुक्राला बघावं, ते दूध तुझ्या त्या घटातलेचा गोडवा त्यांच्याकडून अनुभवावा, सायंकाळी त्यांच्यासोबत मावळत्या दिनकराला प्रणाम करावा, तिन्ही सांजा सखे मिळाल्या ऐकताना पुन्हा भेटण्याचं देई वचन मला म्हणावं. कधी कधी वाटतं जावं बालकवींच्या गावा, पाय टाकूनी जळात बसलेला तो औदुंबर अनुभवावा, सुंदरतेच्या सुमनावरचे दव चुंबून घ्यावे, आनंदी आनंद गडेच्या सळ्यात न्हावून निघावे. कधी कधी वाटतं सुरेश भटांना गाठावं, चांदण्यात फिरताना त्यांच्याशी संवाद साधावा, दुभंगून जाता जाता मी अभंग कसा झालो त्यांच्याकडून ऐकावं. कधी कधी मला असं खूप काही वाटतं, कधी कधी मला असं खूप काही वाटतं. कवी आणि कविता यांचं प्रेम हृदयात दाटतं. कवी असतात परमेश्वराचेच दूत, घेऊन येतात प्रतिभेचं लेणं, तुमच्या माझ्यासाठी ते असतं नक्षत्रांचं देणं.